मार्ग नेहमी असा असावा की जिथे शीर्ष नम्रतेने सदा झुकलेले असावे. गुरु असा असावा की ज्याच्याकडून वारंवार योग्य मार्गदर्शन लाभावे. येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत की आपल्याला गुरुवारच्या दिवशी आपले आचरण कसे असावे. तर सर्वात प्रथम म्हणजे आपण ज्या दिवशी गुरुवारचे व्रत पकडणार आहोत त्या दिवशी आपल्याला फक्त दुधाचे आणि फळाचे सेवन करायचे आहे. तिखट पदार्थ हा खायचा नाहीये आणि या प्रकारे आपल्याला थोडासा फला आहार घेऊन उपवास करायचा आहे. त्यानंतर म्हणजे या दिवशी आपल्याला आपल्या तोंडातून कुणाला अपशब्द जातील किंवा आपल्या हातून दुसऱ्याचे मन दुखावेल अशा पद्धतीचे वागणे देखील आपल्याला वागायचे नाहीये. बुधवारच्या संध्याकाळपासून तर शुक्रवारच्या सूर्योदयापर्यंत आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. कांदा लसूण देखील वर्ज्य आहे. कांदा लसूण आणि मांसाहार हे बिलकुलही आपल्याला सेवन करायचे नाहीये. त्यानंतर म्हणजे महत्त्वाचे गुरुवारचा उपवास असतो, तर या उपवासाच्या दिवशी आपल्याला केस धुवायचे आहेत का, तर नाही. याच्यासाठी आपण बुधवारच्या दिवशीच तुम्ही सकाळच्या वेळी केस धुवून काढायचे आहेत आणि तुम्हाला गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे नाहीयेत, कारण गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने तुम्हाला बृहस्पती जे आपला ग्रह आहे तर हा कमजोर पडतो आणि बृहस्पती जी देवता आहे, जो ग्रह देवता आहे, तर हा तुमच्यावरती नाराज होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला आर्थिक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे बृहस्पती ग्रह आपला मजबूत कसा राहील याचा आपण प्रयत्न करावा. त्यानंतर म्हणजे या मार्गशीर्ष गुरुवारमध्ये जर कुणाला अडीअडचणी आली, मासिक पाळी जर आली, तर आपल्याला पूजा कोणत्या प्रकारे करायची आहे? तर उपवास हा आपणच धरायचा आहे आणि पूजा ही दुसऱ्याकडून करून घ्यायची आहे. पूर्णपणे पूजा मांडून अगदी सविस्तर कहाणी वगैरे वाचून व्यवस्थितरित्या दुसऱ्याकडून पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये इतर सदस्य असतील, तुमची बहीण म्हणा किंवा आई म्हणा, सासू म्हणा, जाव म्हणा किंवा इतर व्यक्तीकडून ती पूजा करून घ्यायची आहे. उपवास तुम्हीच करायचा आहे. आणि त्यानंतर म्हणजे जी कहाणी ज्यावेळेस पूजा होत असते ती तुम्ही थोडं दूरवरती बसून ती कहाणी तुम्ही ऐकू शकता. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळलं जातं. मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख समृद्धी आणि ऐश्वर ही प्राप्ती होत असते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. या महिन्यामध्ये तुम्ही रोज गीता वाचू शकता, गीताचे पाठ करू शकता. श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करून कान्हाला तुळशीचे पानं तुम्ही अर्पण करू शकता.
त्यानंतर म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठणही तुम्ही करू शकता. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. या महिन्यात सर्व गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करून असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवरती येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा केली जाते तेथे माता लक्ष्मी वास करते. तर त्यामुळे येणाऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी होईल तेवढी आपल्या हातून माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे. आणि या पद्धतीने काही आपल्याला कामं करण्यापासून टाळायचे आहे किंवा काही जी पूजापाठ आहे ती आवर्जून आपल्याला करायची आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.